श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण साध्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची, तर हे जुनं मापाला आलेलं साधं ब्लाऊज आहे. साधा म्हणजेच 4 टक्स ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकताय. हे पहा, जुन्या ब्लाऊजवरून मापे कशा प्रकारे घ्यायची तसेच कोणकोणत्या टिप्स वापरायच्या हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला ह्यामध्ये मी खूप छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, ते तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना अतिशय उपयोगी पडणार आहेत. आणि तसेच जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर हे आता आपलं मापाला आलेलं 4 टक्स ब्लाऊज आहे. तर हे आता आपण उलटं करून घेऊया. कोणतेही ब्लाऊज आपण मापे घेताना उलट साईडूनच उंचीचं माप घ्यायचं असतं. तर हे ब्लाऊज आता आपण उलटं करून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित असे ठेवून घ्यायचं आहे. आणि जिथे ब्लाऊजचा शोल्डर जोडलेला आहे, म्हणजे हा पुढचा आणि मागचा भाग जिथे जोडलेला आहे, जिथे आपली शिलाई टीप आहे तिथे आपल्याला इंची टेप ठेवायचा आहे. तर हे पहा, इथे इंची टेप ठेवला, म्हणजे इंची टेपचे सुरुवातीचं टोक जिकडे एक लिहिलेलं असतं ते आपल्याला इथे वरच्या साईडला ठेवायचं आहे आणि पूर्ण कमरेपर्यंत किती अंतर येतं हे पाहायचं आहे. तर इथं पाहू शकताय तुम्ही, हे 13.5 इंच आले. मी थोडंसं ताणून घेतलेलं आहे, कारण ह्या ब्लाऊजला खूप चुन्या पडलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं ताणून घेतलेलं आहे. तर हे पाहू शकताय तुम्ही, तर उंची 13.5 इंच आले. तुम्ही एका वहीवर किंवा कागदावर लिहून घेऊ शकताय. तर आता आपण उंचीनंतर पाठीमागचा गळा पाहणार आहोत, कारण पाठीमागचा गळा देखील आपल्याला पाठीमागच्या भागावरून पाहावा लागतो. त्यामुळे हे पहा, तर पाठीमागील गळा आपल्याला कधीही असा तिरका पाहायचा नाही. असं देखील काही जण माप घेतात, पण अशा प्रकारे घ्यायचं नाही, कारण हे ताणू देखील शकतो तुम्ही. हे जर थोडं ताणवला तर गळा 6.5 येतो किंवा आणखी थोडं असं केलं तर गळ्यामध्ये खूप फरक पडतात. त्यामुळे पाठीमागील गळा हा नेहमी आपल्याला असा सरळच घ्यायचा आहे, अजिबात ताणून घ्यायचं नाही. तर सरळ घेताना देखील तुम्हाला कन्फ्युजन होत असेल की इथून घ्यायचा किंवा इथून घ्यायचा, तर हे काय करायचं आहे, जिथे आपला गोट आहे पाठीमागील गळ्याचा तिथे अशी लाईन आखून घ्यायची आहे. पाहू शकता, गोटच्या ठिकाणी आपण लाईन आखून घेतली म्हणजे पाठीमागील गळा किती आहे हे या लाईनीपर्यंत तुम्ही घेऊ शकता. तर इथे पाठीमागील गळा आपला 5.5 इंच आहे, तर आपण 5.5 इंच लिहून घेऊया. आता आपल्याला ब्लाऊज सरळ बाजूवर करून घ्यायचा आहे, कारण ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला पहिल्यांदा छातीचे माप घ्यायचं आहे. तर छातीचे माप घेताना जिथे आपण बाही जोडलेली आहे हे पाहू शकता तुम्ही, जिथे आपले बाही जोडलेली टीप आहे तिथून ह्या काकेतून ह्या काकेपर्यंत आपल्याला छातीचे माप घ्यायचं आहे. तर कसं घ्यायचं आहे पहा, तर इथे असा इंची टेप ठेवायचा आहे, इथंपर्यंत किती अंतर आहे ते पाहून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता काही ओढलेलं वगैरे नाही, तर इथून टेप ठेवलेला आहे आणि इथंपर्यंत माप घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही 17.5 इंच आलेलं आहे. पहा, तर 17.5 इंच आलेलं आहे, म्हणजे हे ब्लाऊज आपलं 35 छातीचं आहे. म्हणजे आता आपल्याला ह्याचं काय करायचं आहे, हा टेप आपल्याला तर इथं 17.5 आलेला आहे, तर 17.5 वरती आपल्याला बोट ठेवायचं आहे. हे जे सुरुवातीचा इंची टेप आहे तो असा उचलून आपल्याला असा 17.5 वरती ठेवायचा आहे आणि इथे अशी जी घडी पडते तिथे पाहायचं आहे तर किती आलेलं आहे हे पाहू शकताय तुम्ही.
8.75 इंच आलेला आहे. म्हणजेच काय, आपल्याला छातीचा चौथा भाग हा 8.75 इंच घ्यायचा आहे. याचा अर्थ 35 छातीचा चौथा भाग हा 8.75 इंच होतो. आपल्याला घडीवर जेव्हा आपण माप टाकतो त्यावेळी आपल्याला 8.75 टाकायचा आहे. तर तुम्ही वहीवरती 8.75 छातीचा चौथा भाग असं लिहून घेतला तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला जर छातीचा चौथा भाग काढणं जमत असेल 35 इंच देखील तुम्ही लिहून घेऊ शकता. तर आता आपण पुढचा गळा पाहूया. तर पुढचा गळा मी आत्ता तुम्हाला सांगितलं की पाठीमागचा गळा आपण तिरका घ्यायचा नाही, पण पुढचा गळा तुम्ही तिरकं माप घेऊ शकता. हे पहा, तर इथे शोल्डरची जी शिलाई टीप आहे तिथे आपल्याला हे इंची टेपचं सुरुवातीचं टोक ठेवायचं आहे आणि फक्त असं तिरकं माप घ्यायचं आहे. तर हे पहा, हे असं तिरकं टेप इथंपर्यंत येईल अशा प्रकारे आपल्याला तिरका टेप ठेवायचा आहे. तर किती माप आलेलं आहे पाहू शकता तुम्ही. तर इथं आलेलं आहे तर 6.25 इंच आलेलं आहे. तुम्हाला जर यामध्ये मार्जिन वगैरे गळ्यामध्ये वाढवायचं नसेल तर तुम्ही असे तिरके माप घेऊन 6.25 इंच पुढील गळा घेऊ शकता. पण जर तुम्हाला सरळ माप घ्यायचं असेल तर हे पहा, असं देखील तुम्ही माप घेऊ शकता. तर इथे गोटच्या इथे आपल्याला शिलाई आखून घ्यायची आहे आणि जिथे आपले शोल्डर आहे तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे. हे पाहू शकता. तर इथं आलेलं आहे हे 5.75 इंच. सरळ माप घेतल्यानंतर आपलं 5.75 आलं आणि तिरकं माप घेतल्यानंतर आपलं 6.25 इंच आलेलं आहे. जर तुम्ही सरळ माप घेणार असाल अशा प्रकारे तर तुम्हाला ज्यावेळी तुम्ही मापे टाकता त्यावेळी अर्धा इंच वाढवायचं आहे. आणि जर तुम्ही असे तिरके माप घेतला तर तुम्हाला त्यामध्ये काहीही मार्जिन वाढवायचं नाही, जसं आहे तसं तुम्हाला तिथं माप घ्यायचं आहे. तर आपण ते कटिंग करताना पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर आता आपण शोल्डरचं माप कसं घ्यायचं आहे पाहूया. तर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पहा. तर माझी पद्धत वेगळी आहे शोल्डरचं माप घेण्याची.
काही जण असं पूर्ण माप घेतात शोल्डरचं, पण मी तसं माप घेत नाही.
कारण जेव्हा नवीन ब्लाऊज शिवत असते त्यावेळी अशा प्रकारे जेव्हा आपण माप घेतो त्यावेळी माप नेहमी कमी जास्त, प्रत्येक वेळा कमी जास्त कमी जास्त होत असतात. आता ह्याच ब्लाऊजचं माप कधी तुमचं 11 येईल तर कधी 11.5 येईल, अशा प्रकारे कमी जास्त होत असतं. तर परफेक्ट माप कसं काढायचं शोल्डरचं, तर पहा आता आपल्याला पहिला पाठीमागचा गळा किती आहे हे पाहायचं आहे. तर पाठीमागील गळा आपला 5.5 इंच आहे. ह्याचा अर्थ काय, आपल्याला गळा रुंदी ही मोठी ठेवायची आहे. कारण जेव्हा आपल्या ब्लाऊजचे पाठीमागील गळे हे डीप असतात त्यावेळी आपल्याला गळा रुंदी कमी कमी घ्यायची असते. म्हणजे खूप डीप असेल तर आपण 2 इंच घेतो, त्याच्यापेक्षा देखील डीप असेल तर आपण 1.75 इंच घेतो, किंवा थोडा डीप असेल 9च्या आसपास तर आपण 2.25 इंच घेतो. तर आता हा 5.5 आहे, म्हणजेच काय जरा कमी आपला बोटनेकच्या आसपास आहे. बोटनेकला आपण 4, 3.5, 3 ठेवतो. तर हा 5.5 इंच आपला पाठीमागील गळा आहे. तेव्हा मी इथली गळा रुंदी ही 2.5 इंच ठेवणार आहे. तर त्या हिशोबाने आपण शोल्डर घेणार आहोत. तर हे पहा, तर ही 2.5 इंच म्हणजे इतकी आपण गळारुंदी ठेवणार. तर इथं आपण ही गळारुंदी सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर जितकं माप येते ते आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे हे जे 2.5 इंच आहे ते आपल्याला असं गोटवर अडीच, हे पहा 2.5 इंचावर असं टेप गोटवर ठेवायचं आहे. म्हणजे इकडं आपली ही एक साईडची गळारुंदी आणि इथून एक साईडची गळारुंदी ही आपली असणार आहे. तर गळारुंदी इकडे सोडून टेप सोडायचंच आहे. जणू काय आपल्याला आपण इथे गळारुंदी घेतली आहे असं समजून 2.5 इंच आपण टेप तिकडे सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर जितकं माप येतं ते पाहायचं आहे. तर पहा इथेपर्यंत जिथं आपलं बाही आणि शोल्डर जोडलेलं आहे तिथपर्यंत आपलं 5.75 इंच आलेलं आहे. म्हणजे एक साईडचं हे 5.75 इंच आलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागणार आहे. म्हणजे एकूण काय आपण 6.25 इंच शोल्डर घेणार आहोत. तर हे तुमच्या लक्षात आलं का पहा. हे 2.5 इंच आपल्याला गळारुंदीसाठी सोडायचं आहे आणि तिथून माप घ्यायचं आहे. आणि हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. हे फक्त इथून शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर हे किती आलेलं आहे पहा, 3.25 इंच आलेलं आहे. त्यामध्ये मार्जिनचा अर्धा इंच घेतला तर आपलं 3.75 इंच होतं. त्यामध्ये तुमची जी काही गळारुंदी आहे कोणतीही कितीही असू दे तुमची गळारुंदी,
आणि हे माप तुमचं सेम राहणार आहे.
तुमच्याकडे मापाला जे ब्लाऊज असेल किंवा जे ब्लाऊज मापाला येईल त्याचं जितकं शोल्डर आहे तितकं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच वाढवायचे, फक्त एक साईडचं घ्यायचं आहे. यामुळे तुम्ही जेव्हा शोल्डरचं माप घेता तेव्हा अजिबात चुकणार नाही आणि काही चुन्या वगैरे काही येणार नाहीत. कारण आपण जेव्हा योग्य माप घेतो त्यावेळी कुठेही कमी जास्त किंवा चुन्या वगैरे होत नाहीत. पण माप आपण जेव्हा बदल घेतो किंवा आता इथे हे जर शोल्डर इतकं मोठं आहे तर समजा आपण एक अर्धा इंच कमी घेतलं तर ही बाही त्यांची वर खेचली जाते, त्यामुळे ते चुन्या होतात किंवा ब्लाऊज टाईट होऊ शकतं. त्यांना जर हे ब्लाऊज परफेक्ट बसत असेल तर तुम्हाला इतकंच माप घ्यावं लागणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे ब्लाऊज मापाला असेल त्याचं तुम्ही इतकं शोल्डरचं माप घ्या, जितकं आहे तितकंच घ्या आणि ह्यामध्ये फक्त अर्धा इंच वाढवा आणि हे जितकं होईल त्याच्यामध्ये तुमची जितकी गळारुंदी आहे, आता हे आपलं 3 इंच झाले असं समजा, त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिनसाठी घेतला म्हणजे 3.5 इंच झालं. आता ह्यामध्ये मला जर 2 इंच गळारुंदी वाढवायचं आहे तर 5.5 इंच होणार आहे. जर आपल्याला ह्यामध्ये 2.25 इंच गळारुंदी घ्यायची आहे तर 5.25 इंच होणार आहे. जर तुम्हाला इथे 3 इंच गळारुंदी घ्यायचं आहे तर 6.5 इंच होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुमचं शोल्डरचं माप अजिबात कधीच चुकणार नाही. तर आता आपण मुंड्याचं माप पाहूया. तर मुंड्याचं माप कसं घ्यायचं पहा. ब्लाऊजवरूनच तुम्ही मुंड्याचं माप घेतला तर तुम्हाला ब्लाऊज कटिंग करणं सोपं जाईल आणि मुंड्यामध्ये चुन्या वगैरे काही येणार नाही. तर जिथे शोल्डर आहे तिथेच आपल्याला अशा प्रकारे इंची टेप ठेवायचं आहे. हे पहा, आणि हा जसा मुंडा गोल आहे तसा गोल टेप फिरवत तुम्हाला जिथे आपली फिटिंगची टीप आलेली आहे तिथपर्यंत घ्यायचं आहे. तर हे पहा, हा असा स्टेप आपल्याला गोल फिरवत फिरवत फिटिंगच्या शिलाई टिपेपर्यंत घ्यायचा आहे. तर इथे हे आलेलं आहे 7.75 इंच, म्हणजे आपला एकूण मुंडा किती आहे 7.75 इंच. जेव्हा आपण पेपरवर किंवा ब्लाऊज पिसावर ही मापे टाकून ब्लाऊज कट करतो त्यामुळे आपल्याला हे समजणार आहे की हे जे आपण मुंड्याचे माप घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला काय बदल करायचा आहे. तर ह्याचा पुढचा व्हिडिओ जो येणार आहे तो हाच येणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका. त्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला खूप साऱ्या टिप्स वगैरे मिळणार आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये ज्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर आता आपण 7.75 इंच मुंडा घेतलेला आहे. तर क्रॉसपट्टी देखील तुम्ही माप घेऊन घेऊ शकता. तर इथे 2.5 इंच क्रॉसपट्टी आहे, तर मी ही 3 इंच घेणार आहे, कारण ही क्रॉसपट्टी थोडी मला ह्या ब्लाऊजच्या हिशोबाने छोटी वाटते, त्यामुळे मी 3 इंच क्रॉसपट्टी ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने क्रॉसपट्टी ठेवू शकता. आणि हा वरील डाचचा देखील तुम्ही माप घेऊ शकता. मी माप वगैरे डाचचं काही घेत नाही, कारण प्रत्येक ब्लाऊज हे छातीनुसार किती डाच द्यायचा हे आपलं ठरलेलं असतं. जर तुम्ही अगदीच नवीन असाल आणि त्यांना जर हे परफेक्ट ब्लाऊज बसत असेल तर तुम्हाला छातीनुसार जर काढणं जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे डाचचं वगैरे माप घेऊ शकता. तर हा डाच पाहू शकता तुम्ही 1.75 इंचाचा आहे. तर ह्यामध्ये 1.75 इंचाचा आहे आणि ह्यामध्ये जर मार्जिन अर्धा इंच घेतलं तर 2.25 इंचाचा हा डाच होतो. तर अशा प्रकारे तुम्ही डाचची देखील सर्व डाचांची देखील मापे घेऊ शकता. तर आता आपण कमरेचे माप घेऊया. फक्त आपल्या कमरेचे माप राहिलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला ही जी बटन पट्टी आहे ती सोडायची आहे आणि त्याच्यानंतर असा टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण अशा प्रकारे पाठीचा भाग, पुढचा भाग पूर्ण गोल माप घ्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा, तर आपली कंबर 29.5 इंच आलेली आहे. आता राहिलेलं आहे ते फक्त भाईचे माप आणि दंडघेर. तर आता भाईचे माप देखील कसं घ्यायचं ते पहा. हे पहा, तर जिथे भाई जोडलेली आहे शोल्डरला तिथे टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण भाईपर्यंत माप घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता, हे 7.25 इंच आलेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये काय करायचं आहे, जेव्हा असा साधा ब्लाऊज असतो, जेव्हा विदाऊट अस्तरचा ब्लाऊज असतो त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, जितकी तुमची भाई लांबी आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला 2 इंच प्लस करायचं आहे. म्हणजे 2 इंच कशासाठी, अर्धा इंच मार्जिनसाठी, जे तुमची भाई शोल्डरला जोडताना लागणार आहे ते अर्धा इंच शोल्डरमध्ये. आणि इथे खालच्या साईडला पाहू शकताय तुम्ही, हे पहा, तर ही अशी हात शिलाई घातलेली आहे. तर ही अशी हात शिलाईची पट्टी करण्यासाठी 1.5 इंच अशा प्रकारे तुम्हाला एकूण 2 इंच एक्स्ट्रा लागणार आहे. आता आपण दंडघेर पाहायचा आहे. तर दंडघेर देखील अशा प्रकारे आपली भाई दंडघेर देखील ब्लाऊज असा ठेवायचा आहे. तर हे डब्बल आहे पाहू शकता तुम्ही. तर ह्या डब्बल ह्याच्यावरतीच आपल्याला दंडघेर घ्यायचा.
जेव्हा आपण अंगावरती माप घेतो तेव्हा पूर्ण गोल राऊंड असा हाताचा घेतो, पण जेव्हा ब्लाऊजवरती घेतो त्यावेळी आपल्याला अर्धा दंडघेरचा माप घ्यायचा असतो. तर हे आलेलं आहे 5.5 इंच. ब्लाऊजवर आपण फिटिंग करताना देखील अशा प्रकारे डब्बलवरतीच आपण 5.5 इंच टाकणार आहोत, त्यामुळे आपलं ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. तर जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे तुम्हाला अतिशय सविस्तररित्या मी सावकाश सांगितलेलं आहे. तरी देखील जर तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला यामध्ये काही समजले नसेल किंवा तुम्ही मला कमेंट करू शकता, तर तुम्ही मला कमेंट करू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.